हॅलो नमस्कार, मी दीपाली सपकाळ स्वागत करते मी माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही सर्व नक्की सांगा कमेंटमध्ये. चला तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात बघूया आजचं रुटीन काय काय आहे. आणि हे व्हिडिओ गावाकडचे आहेत. आता आम्ही बंगालला आलो आहे, पण काही व्हिडिओ माझे गावाकडचे अजून अपलोड करायचे राहिले होते. इथं आल्यानंतर दिवाळी, त्यामुळे दिवाळीचे वगैरे व्हिडिओ अपलोड केले आणि गावाकडचे व्हिडिओ छान आहे तर म्हटलं चला तुमच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करूया. गावाकडे गेल्यानंतर आम्ही काय काय केलं ते सगळं. आणि आता मी माहेरी होतो तर आज माझी मम्मी शेतातून बघा भाजीपाला घेऊन आल्या, कारण आज मला सासरी जायचं होतं संध्याकाळी. आता इथं मी माझ्या चुलत्यांच्या घरी आली होती. चुलते थोडेसे लांब राहतात, तर चला म्हटलं त्यांना पण भेटून येऊया. घरी आलो आणि सासरी जाण्याची माझी तयारी सुरू झाली, पॅकिंग वगैरे. आणि कितीही माहेरमध्ये राहावा, कधी नाही कधी सासरी जावंच लागतं आणि नको वाटतं खरं तर, कारण आता इथं कसं मन रमलेलं पण असतं आणि थोडंसं आराम पण भेटतो ना, तर माहेरी छानच वाटते. पण काय नाही, आपल्याला जायला तर पाहिजे. तिथून गेल्यानंतर मग बाकीची आपली तिथली पण कामं आहेतच. आणि मनामध्ये थोडं वाईट तर वाटत आहे. बघा मी किती शांत शांत झाली होती, कारण येताना पॅकिंग करताना खूप उत्सुकता लागलेली असते की माहेरी जायचं, हे करायचं, ते करायचं. फायनली आता सुट्टी संपली आणि सासरी चाललो आहे. सगळ्या गोष्टी व्यवस्थित आता अरेंज करते, काय काय घ्यायचं आहे ते सगळं, कारण आता भरपूर सगळीकडे पसारा पडला होता. इथं फंक्शन वगैरे झाले तर सगळीकडेच पसारा आहे, तुम्हाला दिसतंय, कारण पाहुणे वगैरे आलते त्यामुळे इकडं तिकडं सगळ्या गोष्टी ठेवलेल्या. आता सगळे व्यवस्थित ठेवते आणि माझ्या बाकी सगळे जे साड्या वगैरे आहेत त्या सगळ्या अरेंज करून घेते. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू. आणि तुम्हाला माझे हे गावाकडचे व्हिडिओ बघायला आवडतील का नक्की सांगा कमेंटमध्ये. जर आवडत असतील तर मी बाकी सगळे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवीन, कारण आता बरेच दिवस झालं गावाकडे जाऊन, पण आहेत व्हिडिओ तर म्हटलं चला अपलोड करूया. तर चला तर करा ब्लॉग कंटिन्यू. आणि आता इथं माझी बॅग वगैरे भरून झाली. त्याच्यानंतर काही भाजीपाला वगैरे भरायचा होता आणि मला लवकर सकाळी निघायचं होतं, तर म्हटलं चला आत्ताच सगळं पॅक करून ठेवते. आणि मम्मीनं हा सगळा शेतातला भाजीपाला आणला होता, तर म्हटले हे घेऊन जा ते घेऊन जा. तिला मी सांगत होते एवढं नको देऊ, थोडं थोडंच दे सगळं, कारण भाज्या कशा लगेच सुकून जातील, एकदा दोनदा केल्या तर बास. तर तिचं म्हणणं होतं तर आणखी घेऊन जा, हे घेऊन जा, ते घेऊन जा. आणि प्रत्येक आईला असं वाटतं की आपल्या लेकीला काय काय देऊ, किती जरी दिलं तर तिला कमीच वाटतं. मी म्हटलं थोडं फारच दे, कारण न्यायचं तरी कसं. तर आता इथं चाललं आहे माझं सगळं पॅक करायला. आणि बघा मम्मी इथं मला म्हणते अजून घेऊन जा, अजून घेऊन जा. मी म्हणते नको गं, एवढं जास्त नको देऊ. तर ती काय ऐकायला तयार नाही, तिनं आहे तेवढ्या सगळ्या भेंड्या वगैरे दिल्याच मला. चला आता सगळं पॅक करून झालं. आता सकाळ सकाळची वेळ होती आणि सकाळीच मी 8 वाजता निघाले आहे लवकरच, कारण तुम्हाला माहीत आहे सासूबाईंचं ऑपरेशन झालं आहे. तर आदल्या दिवशी सासूबाईंचं ऑपरेशन झाल्यामुळं मला सकाळ सकाळीच निघावं लागलं. तर इथं माझा भाचा वगैरे, कारण ह्याला सोडून जायचं तर मनात खूप हे होतं आहे. तर चला, काही नाही, आता सुट्टी संपली आहे, जाऊया आपण. 4-5 दिवस तरी राहिले मी. आता इथं माझ्या भाऊजाई वगैरे, भाऊ वगैरे सगळे आहेत, सगळ्यांना छान भेटलो. आणि चला आता जाऊया. जाताना थोडंसं मनामध्ये वाटत होतं, पण काही हरकत नाही. आणि माझे दोन्ही भाऊ मला सोडायला एक येत होते. मी आणि कुणाल एका गाडीवर आणि माझा छोटा भाऊ आणि अर्णव बॅगा त्यांच्याजवळ होतात. आता इथं सासरी आलो आहे. दुसऱ्या दिवशी सकाळचं रुटीन. आल्यानंतर सासूबाईंचं ऑपरेशन झालं होतं, मग घरातली बाकीची कामं केली, काही पाहुणे वगैरे आले होते, त्यामुळे त्या दिवशी व्हिडिओ घ्यायला जमला नाही. आता सकाळ सकाळची वेळ, घरातल्या आता आवरलं, देवपूजा वगैरे करत आहे. तर माझं सासरचं रुटीन सुरू झालं आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया माझं दिवसभराचं रुटीन काय काय आहे. आणि सकाळपासून ना व्हिडिओ घ्यायला काही जमलेच नाही. थोडेफार मी सकाळ सकाळी घेतले होते, त्याच्यानंतर घरातला स्वयंपाक, बाकीची कामं. तर आता म्हटलं चला संध्याकाळचा स्वयंपाक बनवायचा आहे, त्यासाठी मला पाहिजे आहे कढीपत्ता. आज मला बनवायचं आहे वरण, चपाती, भात. आणि चला संध्याकाळच्या स्वयंपाकामध्ये वरण बनवायचं होतं. भात एका साईडला लावला आहे आणि गावाकडची घरची डाळ असते ना, त्यामुळे कुकरला लावण्याची काही गरज नाही, पातेल्यामध्ये पण आरामात शिजते. आता संध्याकाळची देवपूजा, म्हटलं स्वयंपाक बनवायला आता घ्यायचाच आहे, त्याच्या आधी संध्याकाळची देवाला अगरबत्ती, दिवा वगैरे लावून घेऊया, त्याच्यानंतर स्वयंपाक बनवायचा. आणि गावाकडं ना स्वयंपाक थोडं लवकरच बनवला जातो, 7-7:30ला तरी सगळे जेवण करतात संध्याकाळचं. तर चला आता इथं देवपूजा झाली की लगेच स्वयंपाक करून घेते.
आणि माझा ना आता सगळा स्वयंपाक बनवून झाला होता. इथं मी कुणालला जेवायला चारत आहे. फौजी एका साईडला आराम करतायत आणि कुणालना गावाला आल्यापासून पोटभर जेवणच करत नाही, फक्त खेळायचं असतं. एक दोन दिवस मी नोटीस करत आहे, तो पूर्ण पोटभर जेवत नाही. कधी चपातीच खाणार, कधी भातच खाणार आणि बाकीचं मग काही ना काही ते स्नॅक चालूच असतं. तर मी आता फौजी नाही तर सांगत होतो, तो आल्यापासून सरळ जेवण करत नाही, काही नाही. आज मी त्याला चारतच आहे इथं, म्हटलं पोटभर त्याला जेवायलाच घालते. आणि मुलांचं गावाकडे आल्यानंतर असंच होते, फक्त खेळायचं, त्यांना जेवायचं वगैरे काहीच लक्षात राहत नाही. आणि चाललंय इथं बघा, फौजी पण आराम करतायत. फौजींची पण आता सुट्टी आहे तर मस्त आराम चाललाय. आणि आज ना कोजागिरी पौर्णिमा होता. हा आपला कोजागिरी पौर्णिमेचा व्हिडिओ आहे, थोडा लेटच आलाय. तर चला, कोजागिरी पौर्णिमा पण आम्ही साजरी केली होती. तर गावाकडे आहे तर सगळ्या गोष्टी अवेलेबल असतात, पाहिजे तेवढं दूध असतं. आणि कोजागिरी पौर्णिमा बाहेर आम्ही चुलीवरतीच दूध आटवून केलं होतं. तर म्हटलं चला, आपण आहे गावाकडे तर सगळे सेलिब्रेशन, सगळे म्हणजे सण वगैरे आहे ते सेलिब्रेशन करूया. तर आता इथं संध्याकाळची वेळ होती, तर चूल वगैरे मांडून आता इथं चाललं आहे आमचं कोजागिरी पौर्णिमा साजरी करायची. सर्वांचं जेवण वगैरे झालं होतं आणि नंतर आता इथं आम्ही करत आहे. चला तर मग करा ब्लॉग कंटिन्यू, बघूया आता कसं कसं होतं आहे. कारण चूल वगैरे पेटवायला खूप आम्हाला अवघड झालं. पावसाचे दिवस असल्यामुळे चूल काही लवकर पेटलीच नाही, थोड्या वेळानं पेटली आणि त्याच्यानंतर आपली कोजागिरी पौर्णिमा पण साजरी झाली.
आणि चला आता मी सासूबाईंना सासऱ्यांना पण दूध वगैरे देते. तर चला त्या सर्वांना दिल्यानंतर मग आम्ही पण दूध वगैरे पिऊन घेतो. चला तर मग हा व्हिडिओ मी इथंच संपवते. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा कमेंटमध्ये. व्हिडिओ आवडला तर छोट्यांनी खूप सगळं प्रेम करा, मोठ्यांनी खूप सगळा आशीर्वाद द्या. भेटूया अशाच उद्याच्या नवीन छान छान ब्लॉगमध्ये. तुम्हाला गावाकडले व्हिडिओ माझे कसे वाटतात ते पण सांगा कमेंटमध्ये. आणि आता चला मी पण दूध वगैरे पिऊन घेते. एकदम छान टेस्टी बनलं होतं, कारण गावाकडं चुलीवर
दिसते का पिलू कॅमेरा?